नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत संजना हे खलनायकी पात्र साकारत प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेली मराठी अभिनेत्री म्हणजेच rupali bhosale. Rupali Bhosale ही मराठी सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तिने या मालिकेत खलनायकी पात्र साकारले असले तरी प्रेक्षकांकडून तिच्या या भूमिकेचे विशेष कौतुक करण्यात आले. कारण नायिकेपेक्षा खलनायकाचे पात्र साकारणे व तसे हावभाव चेहऱ्यावर ठेवणे खूपच अवघड असते आणि ही गोष्ट अभिनेत्री रूपाली भोसले हिने या मालिकेदरम्यान सिद्ध करून दाखवले आहे. असे असले तरी संजना म्हणजेच अभिनेत्री रूपाली भोसले हिने तिच्या खऱ्या आयुष्यात अनेक मोठमोठ्या संकटांना तोंड दिले आहे. रुपालीचे याआधी एक लग्न झाले होते, परंतु ते जास्त काळ टिकू शकले नाही व त्यांनी एकमेकांपासून दूर जाणेच महत्त्वाचे समजले. त्यानंतर अभिनेत्री रूपाली भोसले हिच्या पहिल्या नवऱ्याने दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधून आपल्या सुखी संसाराला सुरुवात केली, परंतु रुपाली ही आजही सिंगलच होती. मात्र नुकतंच तिने तिच्या चाहत्यांना मोठी गुड न्यूज देत आश्चर्याचा धक्काच दिला आहे. कारण रूपाली भोसले ही अंकित मगरे याच्या प्रेमात आहे. अभिनेत्री रुपाली सोशल मीडियावर त्याच्यासोबतचे अनेक फोटो पोस्ट करत अनेकदा रिलेशनशिपबद्दल मनमोकळेपणाने व्यक्त झाली आहे. रुपाली आणि अंकित यांची पहिली भेट एका कॉफी शॉपमध्ये झाली होती. पहिल्या भेटीतच दोघांच्या मनात एकमेकांविषयी आकर्षण निर्माण झालं. अंकित माझ्या कामाचा फार आदर करतो. त्याच्या कामात तो कितीही व्यग्र असला तरी माझ्यासाठी तो वेळ नक्कीच काढतो, असे रुपालीने एका मुलाखतीदरम्यान सांगितले आहे. तर रुपाली माझी फार काळजी घेते आणि माझ्या कामात मला खूप साथ देते, अशा शब्दात अंकितने देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पुण्यातील एका मॉलमध्ये रुपालीने अंकितला प्रपोज केले होते. पुण्यातील एका मॉलमध्ये आम्ही फिरत होतो, त्यावेळी रुपाली अचानक काही सेकंदासाठी गायब झाली होती. नंतर जेव्हा ती माझ्यासमोर आली तेव्हा तिच्या हातात गुलाबाचं फूल होतं. मॉलमध्ये गुडघ्यावर बसून तिने मला प्रपोज केलं होतं. तो क्षण माझ्यासाठी खूपच खास आहे, असे अंकितने सांगितले आहे. दरम्यान हे दोघेही लवकरच 2025मध्ये लग्नबंधनात अडकणार असून चाहत्यांना सुखद धक्का देणार आहेत. तर तुम्हाला रूपाली भोसले आणि अंकित मगरे यांची ही गोड जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.